नमस्कार मित्रांनो, शोध बातमीच्या ध्यास सत्याचा युवा आवाज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीकरिता नामनिर्देशन पत्र भरण्याची प्रक्रिया सुरू. राष्ट्रवादी आणि भाजप लढणार जिल्हा बँकेची निवडणूक एकत्र. भाजप राष्ट्रवादी समर्थित सहकार पॅनलकडून उमेदवाराचे नामांकन दाखल.
गोंदिया डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव बैंक में भारतीय जनता पार्टी और राष्ट्रवादी की युति हुई है. हम साथ में चुनाव मिलकर और पूरी तरह से हम हंड्रेड परसेंट सफल होंगे.
गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीकरिता नामनिर्देशन पत्र भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. तब्बल तेरा वर्षानंतर होत असलेल्या जिल्हा सहकारी बँकेच्या निवडणुकीत सहकार क्षेत्रात चांगलीच रंगत आली आहे. आज भाजप राष्ट्रवादी समर्थित सहकार पॅनलकडून वीस उमेदवारांनी आपले नामांकन केले आहे. राष्ट्रवादीकडून दहा व भाजपकडून दहा असे वीस उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, तर वीस पैकी वीस उमेदवार निवडून येणार असल्याचा विश्वास यावेळी राष्ट्रवादीचे माजी आमदार राजेंद्र जैन यांनी व्यक्त केला आहे.
निवडणूकसाठी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस
पक्षाचे सर्व वीस वीस उमेदवारांनी आज अर्ज दाखल केलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रात आणि विदर्भ विदर्भात सर्वात चांगली जिल्हा मध्यवर्ती बँक सहकारी बँक चाललेली आहे. हे शानदार.
आणि शेतकऱ्यासाठी काम करणारी आणि एक चांगल्या पद्धतीने बँक चालवत आहे. आमचे सर्व संचालक मंडळांनी आता जे आम्ही युतीचे जे सर्व उमेदवार आहे, एकोणतीसला मतदान होणार, तीस तारखेला आमचे वीसचे वीस उमेदवार निवडून येतील आणि पुन्हा बँकेवर आमची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी युतीची सरकार बसणार आहे. आणि एकमेव उद्देश, आजपर्यंत जितके दिवसमध्ये बँकेच्या अध्यक्षमधून मी काम केलं, कोणत्याही वर्षात बँक घाट्यात तोट्यात गेली नाही, बँकावर कोणताही चार्ज नाही, शानदार पद्धतीनं आणि शेतकऱ्यांना लोन वाटप करण्यामध्ये सर्वात अग्रणी bank district central cooperative bank आहे. तसंच मागच्या वर्षी रेकॉर्ड होता आणि या वर्षी पण रेकॉर्ड होणार होणार आहे. मोबाईल एटीएम प्रत्येक तालुक्यामध्ये चांगली अकरा वर्षाची बिल्डिंग इमारत आहे, एकदम चांगल्या पद्धतीनं इमारत, प्रत्येक तालुक्यामध्ये मॉडर्न इमारत, शेतकऱ्यांना जितका लाभ होऊ शकते आणि बँकेला समोर येण्यासाठी तुम्ही जरी इथे आमच्या पोर्चमध्ये पाहिलं तो पूर्ण भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात मोबाईल एटीएम कुठेही कोणत्याही कोपऱ्या कोणात जाऊन मोबाईल एटीएम फिरते, असे चार मोबाईल एटीएम नाबार्ड नाबार्ड कडून आणखीन भेटणार आहे. अशी दिन प्रतिदिन आम्ही प्रगती करत आहोत. प्रत्येक मतदाता, प्रत्येक शेतकरी बंधू आणि प्रत्येक गटाच्या माणसाला माहित आहे की बँक किती चालत आहे, चांगली चांगल्या पद्धतीने चालत आहे आणि आमची विजय निश्चित होणार.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. बातमी संकलन मनोज भालेकर, युवा आवाज लाईव्ह न्यूज.